नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा शिळा भात उरतो. आमच्या घरी काल तसंच झालं. काल आम्ही भात लावला होता, पण अचानक आम्हाला बाहेर जावं लागलं आणि त्यामुळं हा भात शिल्लक राहिला. अशा वेळी या भाताचं करायचं काय? नेहमी तर फोडणीचा भात करतो. म्हणलं आज मस्तपैकी ही आजीची रेसिपी करूया, जी खाताच कोणाला कळणार पण नाही अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी इथं बघा, एक माझ्याकडे भरपूर भात होता, त्यामुळे मी एका मोठ्या वाटीनं हा भात मोजून घेतला. तुम्ही कोणत्याही एखाद्या वाटीनं किंवा मेजरिंग कपनं हा भात मोजून घेऊ शकता. आता हा भात थोडासा ना अशा पद्धतीनं हातानं मॅश करून घ्यायचा. भात मॅश केल्यामुळं काय होतं, याला चांगलं असं बाइंडिंग पण येतं. ही रेसिपी मी जेव्हा खाल्ली होती तेव्हा मला खूप आवडली होती आणि ही तुम्ही केव्हाही करा, तुम्हाला सगळेजण अगदी कौतुक करून खातील याची मला शंभर टक्के खात्री आहे. साधारणपणे बघा तीन ते चार मिनटं मी हे सगळं चांगलं असं मॅश करून घेतलं. हे बघा थोडासा असा भात जो आहे तो थोडा मॅश झालेला आहे. आता छान चव यावी म्हणून ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे इतकं दही वापरतोय. दही घेताना ते फार आंबट नसावं. आता बऱ्याच जणांना दही आवडत नाही तर तुम्ही ते स्किप पण करू शकता. आता ह्यामध्ये ना आता आपण लसूण आणि हिरव्या मिरची यांचा ठेचा वापरतोय. साधारणपणे पाच ते सहा पकड्या लसणाच्या घेतल्या आणि तीन ते चार इतक्या हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्या बारीक अशा ठेचून घेतल्या. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. रंगासाठी आता इथे आपण पाव चमचा इतकं काश्मीरी लाल तिखट वापरतोय. पाव चमचा आपण याच्यामध्ये हळद पावडर घालूयात आणि एक चमचा आपण इथं धनेजिऱ्याची पूड वापरतोय. पाव चमचा इथं आपण हिंग पावडर वापरतोय. आता ना ह्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे इतकं डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घालायचं. ह्यामुळं खमंगपणा आणि त्याबरोबर बाइंडिंग पण येतं. आणि त्यानंतर ना आता आपण याच्यामध्ये ज्वारीचं पीठ वापरणार आहोत. ह्यामुळं काय होतं, भाताला ना छान असं बाइंडिंग पण येतं. आता ज्वारीचं किंवा डाळीचं पीठ जे आहे ते आपल्याला बाइंडिंग येईपर्यंत घालायचं. साधारणपणे इथं मी ज्वारीचं पीठ पाच ते सहा चमचे घालते. पण नंतर आपल्याला वाटलं की थोडंसं असं कोरडं वाटतं किंवा बाइंडिंग बऱ्यापैकी आलं नाही आहे, तर पुन्हा आपण एक ते दोन चमचा आपण याच्यामध्ये पीठ घालू शकतो. आता ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. फक्त मीठ घालताना एक लक्षात ठेवा, भातामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे अंदाज घेऊन मिठाचा वापर करायचा. आता हे सगळे जिन्नस बघा सुरुवातीला चांगले मिक्स करून घ्यायचे. भातामध्ये आपण दही घातलंय, त्याबरोबर आपण ठेचा घातलेला आहे, त्यामुळे सुरुवातीला लगेच पाणी न घालताना हे पहिला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता जर तुम्हाला हवं असेल किंवा आता भरपूर मेथीची भाजी आलेली आहे आता बाजारमध्ये, तर तुम्ही भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी किंवा पालकची भाजी पण घालू शकता, जेणेकरून ते आणखीन जास्त हेल्दी पण रेसिपी होईल. आणि ही रेसिपी सकाळचा नाश्ता असू दे किंवा संध्याकाळी त्यावेळी पटकन तुम्हाला काहीतरी बनवायचं आहे, खमंग खायचं, तर तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता. आता हे सुरुवातीला बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. सगळे मसाले मिक्स झाल्यानंतर ना हलकासा पाण्याचा हपकारा मारून घ्यायचा आणि हे पीठ आहे ना चांगलं असं मऊ मळून घ्यायचं. हा गोळा जेव्हा भरतो ना तेव्हा जर घट्ट मळला ना तर ही रेसिपी करताना थोडा जास्त प्रॉब्लेम येतो, म्हणून गोळा मळताना ना थोडासा मऊसूत असा गोळा मळून घ्यायचा. माझ्या घरी बऱ्यापैकी जेव्हा जेव्हा शिळा भात उरतो तेव्हा मी फोडणीचाच भात करतो किंवा आता उन्हाळा असेल तर आम्ही काही ते दहीभात पण करतो. पण ही रेसिपी ना मला खूप आवडते, मी नेहमी करून खाते. तर छान असा गोळा मळून झाला, एक पाच ते सहा मिनटं असाच रेस्ट करून घ्यायचा आणि त्यानंतर लगेचच रेसिपी करायला घ्यायची.
पाच ते सहा मिनटं झालेली आहेत. इथं बघा एक मी पोळपाट घेतलं आणि ह्यावरती ना एक कॉटनचं ओलं कापड घेतलेलं आहे. आता पुन्हा थोडंसं हे कापड हातानं ओलं करून घेऊयात. आज आपण ना छान असं शिळ्या भाताचं थालीपीठ बनवतोय. थालीपीठ म्हटलं की सगळ्यांना वाटतं की भातापासून थालीपीठ कसं थापता येईल, म्हणूनच मी आज ही रेसिपी तुमच्यासोबत घेऊन आले, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की रेसिपी किती छान तयार होते. एक छोटा गोळा करून घेतला, थोडंसं हातानं अशा पद्धतीने आता आपण हे पसरवून घ्यायचं आणि हाताला चिकट असं वाटलं की पुन्हा पाण्यामध्ये हात छान असा बुडवून घ्यायचा आणि हातानं हे छान असं थालीपीठ थापून घ्यायचं. आता थालीपीठ थापताना जाड पातळ तुमच्या आवडीप्रमाणे थापू शकता, पण मला ना थोडे जाडसर थालीपीठ खायला खूप छान वाटतात, म्हणून मी थोडे जाडसर असं थालीपीठ थापून घेते. तुम्हाला हवा तेव्हा तुम्ही एवढा आकार करू शकता. आणि ह्यामध्ये आपण ज्वारीचं पीठ वापरलं आहे, डाळीचं पीठ वापरलं, त्यामुळे बाइंडिंग येतं, अजिबात ही थालीपीठं थापताना तुटत नाहीत, हाताला चिकटतही नाहीत. तर बऱ्यापैकी बघा मी अशा पद्धतीनं गोलसर थालीपीठंही थापून घेतले आहेत. भरपूर सारी कोथिंबीर वापरल्यामुळे ते दिसायला पण खूप मस्त दिसतात. आता ना आपण ह्याला होल्स करून घेऊयात, जेणेकरून जेव्हा थालीपीठं भाजतो तेव्हा ते आतपर्यंत छानपैकी भाजले जातात. म्हणून पुन्हा बोट थोडंसं पाण्यामध्ये भु बुडवून घेतलं आणि अशा पद्धतीनं गोलाकार आकार जो होतो तो आपण करून घ्यायचा. तुम्हाला कोणत्या प्रकारचे थालीपीठं खायला आवडतात हे पण मला कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे पण नक्की कमेंट करा. आता एका बाजूला बघा इथे मी तवा गरम करून ठेवला होता. तवा चांगला गरम झाला की गॅस बारीक करायचा आणि थोडंसं तेल टाकायचं. पहिलं थालीपीठ करताना थोडंसं तेल जास्त टाकायचं आणि त्यानंतर आपण जे कॉटनच्या कापडावर थालीपीठ थापून घेतलं ते अशा पद्धतीनं उपडं करून घ्यायचं. आता हे कापडाला अजिबात थालीपीठ चिकटत नाहीत आणि पटकन हे कापड काढून घ्यायचं, म्हणजे कापडही अजिबात तव्यावरती चिकटत नाही आणि थालीपीठही तुटत नाही. आता जे आपण होल्स करून घेतले त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण ठेवून साधारणपणे तीन ते चार मिनटं मस्तपैकी थालीपीठ एका बाजूने भाजून घ्यायचं. आता हे भाजतंय तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला दुसरं थालीपीठ थापून घेऊयात. पुन्हा बघा त्याच कापडावरती थोडंसं पाण्याचा हपकारा मारून घ्यायचा. पाण्याचा हपकारा मारणं खूप गरजेचं आहे, म्हणजे थालीपीठ अजिबात तव्यावर टाकताना ते चिकटत नाही. पुन्हा गोळा घेतला, जेवढा जमेल तेवढा थापून घ्यायचा आणि हाताला चिकट असा वाटलं की पुन्हा थोडंसं हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि छानपैकी थालीपीठं थापून घ्यायची. आता थंडी आहे बऱ्यापैकी आणि गरमागरम थालीपीठं सोबत लोणच्याचा खार किंवा दही अप्रतिम असा बेत नक्की होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा तुमच्याकडे जेव्हा जेव्हा शिळा भात उरेल तेव्हा ह्यातली एखादी रेसिपी नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स पण करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहताय हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. कड्याचे काठ थोडेसे चिरत असं वाटलं की थोडंसं हाताने त्याला छान असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा, म्हणजे थालीपीठं अजिबात तुटत नाहीत. आता पुन्हा छान असे होल्स करून घ्यायचे.
माझी आजी म्हणते की एक थालीपीठ भाजेपर्यंत दुसरं थालीपीठ आपलं थापून तयार असायला पाहिजे. तोपर्यंत बघा तीन ते चार मिनटं झाली, झाकण काढून घेतलं आणि वरचं जे थालीपीठ आहे बघा मस्तपैकी अशी वाफ धरलेली आहे. आता छानपैकी अशा पद्धतीने उलट्यानं हे सुटं करून घ्यायचं आणि बाजू पलटी करून दोन्ही बाजूंना छान असं थालीपीठ भाजून घ्यायचं. दिसताना ते सुंदर दिसतील आणि छानपैकी असं जेव्हा भाजतं त्याला छान डाग पडले ना की थालीपीठं खायला पण खूप मस्त वाटतात. खाताना कळणार पण नाही की ह्यामध्ये शिळा भात वापरला, त्यामुळे सगळ्यांना अगदी आवडीनं मागून खातील आणि खाल्ल्यानंतर तेव्हा त्यांना कळेल की हे शिळ्या भातापासून बनवलं, तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटेल अशी ही रेसिपी आहे. तर हे थालीपीठ बघा माझं छानपैकी थापून तयार झालं. सगळे थालीपीठं मी अगदी अशाच पद्धतीनं थापून घेतली आणि गरमागरम थालीपीठं दही, लोणच्याचा खार किंवा अगदी कशासोबतही तुम्ही सर्व करू शकता. तुम्हाला माझी आजची ही शिळ्या भाताची भन्नाट रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा अशा छान व्हिडिओसोबत भेटूयात. तुम्ही जर ही रेसिपी करून पाहिली तर ह्याचे फोटोज मला इंस्टाग्रामला पाठवायला विसरू नका. चला तर भेटूत एका छान आणि नव्या इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद. बाय.